तर आपण पदावली या घटकाविषयी माहिती घेऊया. पदावली या घटकामध्ये कंची घागू बेबो जो बॉडमास आहे त्या बॉडमासचा चांगल्या पद्धतीने वापर करणं गरजेचं असतं. आणि यामध्ये आपल्याला काही अशी उदाहरणं असतात की जे त्या पदांच्या नुसार आपल्याला सोडवायचे असतात. काही वेळा यामध्ये अक्षरे सुद्धा समाविष्ट केलेली असतात. तर आज या पदावलीचा अधिक अभ्यासासाठी काही उदाहरणं त्यांची पाहूया. एक चारशे अधिक ऐंशी भागिले दोन वजा दहा गुणिले आठ बरोबर किती? यासाठी आपल्याला पहिला जो क्रिया आपल्याला करावी लागते ती आहे भागाकाराची, म्हणजेच चारशे अधिक चाळीस आणि नंतर करावी लागते गुणाकाराची वजा ऐंशी, म्हणजे चारशे चाळीस चारशे चाळीस वजा ऐंशी म्हणजे तीनशे साठ, दोनशे साठ, एकशे साठ, तीनशे साठ, चारशे, तीनशे चाळीस. तर यातील तीनशे साठ हा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर बी गुणिले एक छेद आठ बरोबर आठ, तर बी बरोबर किती? एक, एक, दोन, सोळा, तीन, चौसष्ट, तीन, चार, चोवीस. तर यामध्ये बी ची किंमत आपल्याला काढायची, म्हणजे कोणत्या संख्येला एक ने गुणून आठ ने भागितले असेल तर त्यावेळेस आठ हे उत्तर येईल. तर त्यासाठी आपल्याला बी बरोबर हे आठ भागिले तिकडे होऊन गुणिले जातील आठ गुणिले आठ, म्हणून बी बरोबर चौसष्ट, म्हणजे चौसष्ट गुणिले एक भागिले आठ केल्यानंतर आठ हे उत्तर येतं, म्हणून बी बरोबर चौसष्ट. पर्याय क्रमांक तीन मध्ये चौसष्ट हा पर्याय दिलेला आहे, म्हणून उत्तर बरोबर. तिसरा आहे चारशे पन्नास भागिले दहा भागिले तीन वज या जे आहे याला आपल्याला सरळ रूप द्यायचे. यामध्ये पर्याय आहेत पंधरा, दुसरा पर्याय एकशे पन्नास, तिसरा आहे पंचवीस, चौथा आहे दोनशे पंचवीस. यामध्ये आपल्याला एक एक भागाकार करायचा आणि त्यानंतर त्याला सरळ द्यायचं. आपण जर पहिल्यांदा चारशे पन्नास दहा भागलं तर उत्तर पंचेचाळीस आणि पंचेचाळीसला पुन्हा तीन भागितलं तर उत्तर हे पंधरा येतं. मग त्यानुसार पर्याय क्रमांक एक हा या ठिकाणी बरोबर आहे.
आता आपण चौथा प्रश्न पाहू. तेहतीस भागिले अकरा अधिक अठ्ठावीस चौकट तेहतीस अधिक दोन गुणिले एक या उदाहरणातील चौकटीत पुढील पैकी कोणते चिन्ह येईल? एक बरोबरचं चिन्ह, दोन पेक्षा मोठे चिन्ह, पेक्षा लहान चिन्ह आणि <clears throat> या तीन हे जे चिन्ह चार दिलेले आहेत, पेक्षा लहान पेक्षा मोठे बरोबरचे चिन्ह, या चिन्हापैकी कोणतं चिन्ह आपल्याला या ठिकाणी येईल, पेक्षा लहान पेक्षा मोठे बरोबर, तर ते पाहायचे. यासाठी आपल्याला पदावली आधी सोडवावी लागेल. तेहतीस भागिले अकरा यामध्ये तीन आणि अठ्ठावीस या ठिकाणी एकतीस येतील. त्यानंतर दोन गुणिले एक दोन आणि तेहतीस या ठिकाणी पस्तीस येतील. मग तेहतीस ही संख्या पस्तीस पेक्षा लहान आहे किंवा मोठी आहे हे जेव्हा आपण सांगतो तर त्या ठिकाणी ते तेहतीस लहान आहेत पस्तीस पेक्षा. ह्या ठिकाणी आपल्याला पर्याय क्रमांक तीन मधील जे चिन्ह आहे हे आपल्याला द्यावं लागेल. पाचवा प्रश्न आहे एकशे पंधरा वजा एकशे पंधरा भागिले दहा गुणिले पाच बरोबर किती? आधी कोणती पदावली सोडवत असताना कंसाकडे आपण जात असतो. पर्याय आहेत एक पाच दोन दहा तीन पन्नास चार शून्य. कंस सोडवल्यानंतर या ठिकाणी आपल्याला शून्य भेटेल. भागिले दहा गुणिले पन्नास, शून्य भागिले दहा गुणिले पाच. यामध्ये आताच आपण जो शून्याचा नियम आपण भागाकारामध्ये जो पाहतो त्यामध्ये कोणत्याही शून्येतर संख्येनं जर शून्यला भागलं तर उत्तर शून्य येतं आणि गुणाकारामध्ये सुद्धा कोणत्याही संख्येनं जर शून्याला गुणलं किंवा कोणत्याही अंकाने शून्याला गुण गुणलं किंवा कोणत्याही अंकाला शून्यासोबतच आपण एकाच नाही तर कोणत्याही अंकाने गुणलं तर उत्तर तर शून्य येणारच आहे, परंतु शून्याने देखील कोणत्या अंकाला गुणलं तर गुणाकार हा शून्य येतो. म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक चार हा या ठिकाणी बरोबर या पदावलीचे उत्तर हे शून्य. तर आजच्या या घटकामध्ये आपण पदावली आणि पदावलीमध्ये बॉडमासचा वापर, कंचे भागोपयोग याचा वापर करून आपल्याला उदाहरणं सोडवावी लागतात. त्यामध्ये काही वेळा अक्षरांचा देखील समावेश असतो, हे आपण बघितलं. धन्यवाद.